हा बा महाराष्ट्राचे लाडके गायक आजय क्षीरसागर आलेले आहेत आणि सगळ्यात मोठी घोषणा हो बाळासाहेब त्याला सोडा जरा त्याच्याबद्दल बोलायचं महाराष्ट्राचे लाडके गायक या ठिकाणी आलेत आजय क्षीरसागर आणि कमिटीच्या विचारांनी पुढच्या वर्षीचे अध्यक्ष अजय क्षीरसागर सर्वांनी जोरदार टाळ्यावरती अजय क्षीरसागर हे माझे सगळ्यात पहिले पटशिष्य शिष्य सगळ्यात पहिला शिष्य माझा अजय क्षीरसागर ज्याचं गाणं तुम्हाला माहिती आहे सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का ह्या गाण्याचा गायक आणि आमचे आहेत ते पण जावयाच्या जावया आयुष्यात मी कधी त्यांना नातं नाही लावलं त्याला मी माझा शिष्य समजतो आहे आणि आजच्या पाच नावांपैकी आम्ही दुपारी बसलो होतो सहाजन मी कमिटीतले सगळेजण होते अध्यक्ष होते अध्यक्ष महाशय आदरणीय सहाजन बेंद्रे अक्षय होता गरटकर आणि माझी मिसेस राणी होती माझी मुलं होती आमच्या सर्वांना अर्जुन होता अभिनय होता ही सगळी कमिटीतली माणसं होती तर पाच नाव निघाली पण पाच नावामध्ये सध्याच्या योग्य अध्यक्ष कोण असायला पाहिजे तर एकच नाव निघालं आज एक शिर सागल सर्वांनी जोरदार जेवढ्यांची नावं घेतली त्यांनी सगळ्यांनी नारळ द्यायचा त्याला नारळ नारळ द्यायचा ये उठ उठ राणी ये त्याला नारळ ये वर्षीचा नारळ अजय क्षीरसागर भावी अध्यक्ष आता पुढच्या वर्षीचा ए अर्जा ये कोण कोण होतं दुपारी मीटिंगला अक्षय ये राम मायडी कुठं आहे मायडी अध्यक्ष बाई कुठं आहेत अध्यक्षीन तर पुढच्या वर्षीचा गुरु पौर्णिमेचा नारळ का रंदिल या की काय का तुम्हाला काय पाहुणे मायडी कुठे मायडी आणि हा नारळ आदरणीय नाना रंदील आणि बाळासाहेब शिंदे यांच्याकडून देण्यात येत आहे धमा धमा धमाजी सौभाग्यवती होऊ द्या कसं आहे रुपया जरी खर्चायच म्हणलं तरी बायकोला विचारावं लागतं सगळ्याची रीत आहे सगळ्याची रीत आणि एवढा मोठा पन्नास हजाराचा खर्च एकट्यावर येणार पुढच्या वर्षी तर ती त्याची मिसेस म्हणजे आमचं लेकरू ते सुद्धा पाहिजे सहभागी नाही तर तुम्ही तुम्हाला कोणी सांगितलं होता कुठं ना करायला असं नको व्हायला पुढं या वर्षी चैन दिसल आणि पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षा डबल दिसल सर्वांना जोरदार टाळ्या पुढच्या वर्षीचा नारळ अध्यक्ष पदाचा आणि ह्या कार्यक्रमाची सगळी धुरा आजे क्षीरसागर आणि भाग्यशाली क्षीरसागर हो द्या या पुढ्यात ना ना या गेल्या वर्षी खुशी खुशीत नार पठ्ठ्यानी घेतला आणि कार्यक्रम खऱ्या अर्थाने निभवला छान निभवला एवढं सुंदर रूप आज बघतोय ते अंकुश गायकवाडांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला खूप सर्वांनीच आणि त्याच्या आधी तर मला बग्गी केली होती मिरवणुकीला ह्या पठ्ठ्याच्या काळात मला बग्गी नाही भेटली मला लोकांनी नुसती खाली चाललेली बग्गी हे म्हणले होते आणतो प्रत्येकाचा काळ आणि प्रत्येकाच्या काळातलं कार्य हे वेगळं असतं आता ह्या पाट्ट्याच्या काळात काय होतंय मला बघी आहे का रांगत आहे मी का चालत आहे का कसं आहे मला माहीत नाही पण कार्याची धुरा यांच्या खांद्यावर दिलेली आहे आणि खूप छान ह्या पाठ्याने तर छान केलं होतं कार्य गेल्या वर्षी ह्याने घेतला आणि खूप छान आता लोकांची अपेक्षा अजून एक नारळ ह्याच्याकडे द्यावा पुढच्या पुढच्या कुठला तरी पण आता आपण जाहीर केलाय एक क्षीरसागर आणि जर सगळ्याचीच जर कमिटीने जर ठरवलं की साजनच पाहिजे तर परत साजनकड पण नारळ येऊ शकतो जर आज एक क्षीरसागरच्या पुढच्या वर्षी साजनकड जर नारळ यायचा असेल तर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा हाय रिस्पॉन्स रिस्पॉन्स खूप आहे तुला हा तर होईल आणि जेवणात काय व्हरायटी होती ह्याच्या टायमाला वा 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 वा, वा। पण पन... ह्याच्या टायमाला जेवणात पंचपक्वांचं जेवण होतं पण अंकुशरावनी हे जेवण का केलं दालच्या भात कारण की सगळ्यांच्या आवडीचा विषय त्यांनी सांगितला की आम्हाला दालच्या भात आवडू शकतो म्हणून त्यांनी केलं आता ह्याच्या काळातलं काय होतं काय नाही ते बघू आपण पण पन... पन... सर्वांनी जोरदार टाळ्या ह्या लोकांसाठी ह्या तिघांसाठी बात धन्यवाद चलो चंदन माझा पप्पा आणि राणी चंदन माग पप्पान राणी माज्या ऐकून तू घ्याव येड माई माझ तू ऐकून घ्याव तू ऐकून सात जन्मी फक्त चंदन गुरु मिळाव येड माई माझ ऐकून तू घ्याव त्या एडा चरणी प्रार्थना करतो की अग एड माई माझ आई कोणी तो घ्याव सात जन्मी फक्त चंदन गुरु मिळाव धनराज सौरभला सात तुमची हाय धनराज सौरभला सात तुमची हाय एक छोट्याशा सकाळी आलं कीच माझा भाचा सौरभ बुजगरे यांनी सकाळी लिखाण केलं धनराजी सौरभला सात तुमची हाय चंदन माझा बाप अनराणी माझी अनरा चंदन माझा बाप अनराणी माझी अनरा चंदन माझा बाप बापू अनरा हॅलो हॅलो